महाराष्ट्राच्या राजकारणात सध्याला ए आणि डीची जोरदार चर्चा होताना पाहत आहोत. डी एला भारी पडतो की काय हेही आपल्याला पाहायला मिळत आहे. तुम्ही म्हणाल हे ए आणि डी काय सुरू केलेलं आहे आपण? ए म्हणजे मित्रांनो eknath shinde, डी म्हणजे देवेंद्र फडणवीस. डीने एला एचं पारडं अगदी आता म्हणजे कशा स्वरूपाने त्यांचं वेटेज कमी करायचं काम केलेलं आहे. एचं पारडं जड होणार नाही याची संपूर्ण तयारी केली आहे. आणि याचकरता आर आणि यू म्हणजे राज आणि उद्धव ठाकरे यांना एकत्रित आणण्याचं काम सुद्धा डीने केलं, म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे. अशी चर्चा होण्यामागचं कारण, त्यामागची दोन कारण आपल्याला समोर येतात. राज ठाकरे बोलताना म्हणाले की जे बाळासाहेबांना जमलं नाही ते देवेंद्र फडणवीस यांनी करून दाखवलं आणि आमच्या दोघांना एक केलेलं आहे. यातून त्याने सरळ आणि सोप्या पद्धतीने हा संदेश दिला आहे की देवेंद्र फडणवीस तुम्हाला जे हवं आहे ते आम्ही करतो आहोत. आणि महाराष्ट्राला असा संदेश दिला आहे की जे देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे, ज्या मराठी मुद्द्यांमुळे आम्ही एकत्र आलो, म्हणजे दोन एकाच वेळेला दोन त्यांनी संदेश दिले, पण हा मुख्य संदेश नक्कीच इथे आहे. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस हे एचे म्हणजे एकनाथ शिंदेचे जे काही त्यांचे पिलर्स आहेत हे त्यांना कशा स्वरूपाने अडचणीत आणत आहेत या संदर्भामध्ये त्यांनी आता आपल्यासमोर म्हणजे मीडियाच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे, आपल्यासमोर वेगवेगळ्या चर्चेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. त्याच्यामध्ये एकनाथ शिंदेचे जे पिलर्स आहेत, संजय शिरसाट असतील, संजय गायकवाड असतील, प्रताप सरनाईक असतील, भरत गोगावले असतील किंवा अजून कोणी असेल, या सगळ्यामुळे ही एक चर्चा होते आहे की देवेंद्र फडणवीस सध्याला त्यांच्या स्वतःच्या टीमनं सांगत आहेत की मला स्वच्छ पारदर्शक संपूर्ण कारभार हवा आहे, मला कोणाचाही कुठलाही प्रकारचा गोंधळ चालणार नाही, हे भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या मंत्र्यांना सांगितलंय. आणि इकडे ए म्हणजे eknath shinde यांच्या टीममधल्या अनेक मंत्र्यांचे अनेक घटनाक्रम, अनेक बाबी समोर येतात, अनेक व्हिडिओ समोर येतात की ज्यामुळे जी चर्चा होताना पाहत आहोत की eknath shinde यांना अडचणीत आणण्याचंही काम सुरू आहे. त्याचबरोबर या सगळ्या घडामोडीमध्ये eknath shinde अस्वस्थ आहेत, अडचणीत आहेत, म्हणून ते दिल्लीला भेटायला गेले होते. दिल्लीला जाऊन आल्यानंतर सुद्धा त्यांची अस्वस्थता दूर झालेली नाहीये. त्यामागचं मुख्य कारण राज आणि उद्धव यांचा एकत्रित येण्याचा हा पहिला मोठा मराठीचा अजेंडा. त्याचबरोबर त्यांच्याकडून आता त्यांचं जे सिम्बॉल आहे, जसं धनुष्यबाण आणि पक्षाचं नाव सुद्धा जाण्याबद्दलच्या सुरू असलेल्या चर्चा, पक्षात कमी होणार त्यांचं वेटेज, मुख्यमंत्री राहिलेला माणूस उपमुख्यमंत्री पदावरती असताना सुद्धा त्यांना कुठल्याही स्वरूपाचे जे काही स्वतंत्र अधिकार असायला पाहिजेत ते त्यांना तिथे दिसायला मिळत नाहीयेत. त्यामुळे एकंदरीत ह्या संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एचं पारडं डी कडून कशा स्वरूपाने म्हणजे त्यांचं हलकं करण्यात येत आहे, वेटेज कमी करण्यात येत आहे आणि एचं पारडं जे मुख्यमंत्री पदावरती असताना जे होतं ते आज पाहायला मिळत नाही आहे. त्यांना अनेक क्रेडिट्स दिले जात नाही किंवा मिळत नाही आहेत आणि इकडे देवेंद्र फडणवीस एक हाती सत्ता चालवत आहे, एक हाती संपूर्ण भारतीय जनता पार्टीची सूत्र किंवा पक्षातल्या आपल्या असणाऱ्या सोबतच्या मित्रपक्षांची सगळी सूत्र ते हलवत आहे. अजितदादा त्यांच्या आता सोबतच आहेत. अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस गळ्यात गळा टाकून म्हणजे हातात हात घेऊन पुढे चालले आणि एकनाथ शिंदेला बाजूला सोडून त्यांना कशा स्वरूपाने कोंडी करता येईल, अडचणी आणता येईल ही भूमिका निभावत आहे. मित्रांनो, आपल्याला याबद्दल काय वाटतं नक्की व्यक्त व्हा. महाराष्ट्रात सध्या काय चाललंय यावरती लक्ष ठेवून आहोतच आणि हे विश्लेषण तुम्हाला जर नक्की योग्य त्या दिशेने वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा किंवा यामधली अजून काही अवस्था असेल तर ती तुम्ही नक्की सुचवायला विसरू नका. राजकारणात नेमकं कधी काय होईल हे सांगता येत नाही म्हणतात, ते आता आपल्याला पाहायला मिळत आहे.